अ, सुधाकर महाराज झुमका ओंदूर सातोसात आ वकील महाराज आपले ना सुद्धा ओ साधू संत साधू संत एके जाग के मिलेच.
हा.
थोर महात्मे होऊन गेले त्याचे कार्य सम्रारे जरा.
वा वा.
थोर महात्मे होऊन गेले त्याचे कार्य सम्रारे जरा.
हा.
आपण त्याच्या समान होऊ हाची बोध खरा.
हाव.
जसो साधू संत अंग चालगे वशे वशे पावले ते आपण चालेर छ.
हाव. चालेल छ.
परंतु हमारो नाना वसराम सेवा आडे आ नाशिवंत देह सोडन ब्रह्मलीन वेगो ओर शोक सभान जमे हुए मार माता पिता बंधू भगिनी येंदूर मग कोठ्यावधीन प्रणाम करतानी मार मा तोडकी मोडकी सेवान सादर करूचू.
हा. वा.
एमाई चूक भूल वे जाय क्षमा करियो आस विनवणी करण मार कार्यक्रम में सुरुवात करूचू. गोपाल कृष्ण भगवान की जय. सत्य सम्राट सद्गुरु बाबा हरदेव सिंह जी महाराज की जय. गुरुदेव संत महाराज की जय. ज्ञान मूर्ति प्रहलाद महाराज की जय. जगत गुरु सेवालाल महाराज की जय. सब संतन भगवान की जय. और बड़े प्यार से भेजा है प्रभु ने, प्रभु ने, प्रभु ने.
वा वा.
और इस धरती पे लेने के लिए हरिनाम.
हा.
अरे भगवान जैसे मेहमान बैठे बैठे बैठे, उन सबका कोठी कोठी
वा वा. प्रणाम.
गौरी नंदना करू वंदना करू वंदना गौरी नंदन गौरी नंदना
करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
गौरी नंदना
करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
गौरी नंदना
करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
गौरी नंदना.
करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
ए माया मोहेरो बंधन तोडा अन भाव भगतीरी संगता जोडा चाल गणना
ए बोल बोल. करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
गौरी नंदन
करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
आ गौरी नंदना करू वंदना.
हाव.
कोणी काही?
हा हा
गौरी नंदना करू वंदना. ए परमात्मा, ए परमेश्वरा, ए दीनदयाळा, ई माया मेहरो बंधन छ.
हा हा वा वा. हा. छ छ.
ओन संत को एके जाग संसार दुःख मुळ, संसार दुःख मुळ, दुखेर जर मूळ येतो संसार.
हाव. हाव. हा दुःख मळ. हाव ने.
कोणी काही?
हा हा.
संसार दुःख मुळ चौ बाजूने विंगळो, विश्रांती नाही कुठे रात्रंदिन तळमळ.
हा हा. हाव ने.
जे रात दन तळमळ करायचा हे संसारे सर्व, हे संसार बाजून सारण जर आपण सार करिया तो एक भक्तीच.
हा या संसारे सरू. हाव. हा हा. हाव ने.
हा राजमधुकर आडे, हा एंदूर सामुती एकवीस रुपया.
हा हा.
हा करंताळी भजन काही को गौरी नंदन
हा हा. करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
गौरी नंदन
ए करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
ए सेंदूर उटीन शोभा विभूती,
ए हो.
अन बाले बाले माई झळकाचा मोती, मिटाया मनो
ए बोल. ए करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
गौरी नंदन.
ए करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
आ शेंदूर उटी शोभ विभूती, बाले बाले माई झळकच मोती.
हाव. हाव ने.
कोणी काही?
हा हा.
अरे मराठीम जावत, मराठीम काही कच रामकृष्ण हा.
हा
कोणी काही? रामकृष्ण हा कनाई बी तो मोठाव पहिलं सुरुवात करत रामकृष्ण हा.
हा हा.
सांबळे सुमळायच दारू बी सांबळे सुमळे रोजच पिवचा, पण रोज काऊन हाते मलाचा केरची.
हाव ने. हाव ने.
हा ॲडव्होकेट राजू विष्णू आडे इंदूर सामुती एकावन्न रुपया दिने धन्यवाद. आणि चालू विषय सुरुवात करण भजन को गौरी नंदन
हा हा. हा. ए करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
गौरी नंदन
ए करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
ए दुःख हरा दोन आनंद करजो,
ए बोल भाई.
अन प्रेमावती न प्रेम पाना पराजो, मिटाया मनो
ए बोल बोल. ए करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
गौरी नंदन.
ए करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
ए प्रल्हाद बाळन चरणी लोळा,
ए हो.
अन हरे राम नामेरी वजारो टाळ मिटाया मनो
ए बोल बोल. ए करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
गौरी नंदन.
ए करू वंदना करू वंदना गौरी नंदना.
ओ प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम जाने ना कोई.
हावा. कोय.
एक बार जो प्रेम जान लिया तो सो जन्म का फल होए.
हा फल हो जाए.
फक्त प्रेम केरेचा पण प्रेमेर व्याख्या केरेचा पण प्रेम खरो समजो कोणी, प्रेम खरो जाणो कोणी.
हाव ने. हा हा. हा हा कोणी. हा हा.
कोणी काही करण कविकार को प्रल्हाद बाळ चरणी लोळ हरे राम नामेरी वजारो टाळ.
हावा. हा हा. टाळ.
कोणी काही हरे राम नामेरी टाळ वजारोच केरे सारू ये परपंच कंती दूर हे सारू परमार्थ सारू लागे सारू.
हावा. हा हा. हाव ने. हावा हावा तरी केरे कोणी.
कोणी काही करण भजन काही कोण तारो यासरो
हा. दयाळू तू हजारो
तारो आसरो
रो देवा दयाळू तू हजारो
तारो आसरो
रो देवा दयाळू तू हजारो
तारो आसरो.
रो देवा दयाळू तू हजारो.
संत संगे मतालो जन्म वाई मत घालो
ए हो.
ज्ञानेश्वरी ज्ञान किलो देव गीता म बोलो सेन पोसरो
ए बोल बोल. रो देवा दयाळू तू हजारो
तारो आसरो.
रो देवा दयाळू तू हजारो.
संत संगे मतालो जन्म वाई मत घालो
ए बोल भाई.
ज्ञानेश्वरी ज्ञान किलो देव गीता म बोलो
ए बोल बोल बोल.
सेना पोसरो
रो देवा दयाळू तू हजारो
तारो आसरो.
रो देवा दयाळू तू हजारो.
आहो तारो आसरो ए परमात्मा ए परमेश्वरा दीनदयाळा तार हमें आसरो छ.
हा हा. हाव ने.
कोणी काही अवण साधू संत के झाडाची पान हाले त्याची सत्ता राहिले अनंता मग कुठे मी नाही बोलत माझ्या बळासी सखा भगवंत वाचा त्याची.
हा हा हा. वा वा. हाव ने.
कोणी काही ही प्रभू परमात्मा आपण बोलेल लगाडरो.
हा हा. हाव ना नाही तो काही बोले वाढ.
कोणी काही आ करंताणी स्वर्गीय आ हमारो कैलासवासी आ वसराम सेवा आडे ये हमारे नाना सामुती एकावन्न रुपया पारितोषिक आहे. धन्यवाद. आदित्य बबन आडे आ शिक्षक औंडा आणि पुतळाबाई रामधन आडे इंदूर सामती सुद्धा एकवीस रुपयावर मानधन आहे. धन्यवाद. आणि चालू विषय सुरुवात करंताणी भजन काही को तारो यासरो
हा. रो देवा दयाळू तू हजारो
तारो आसरो
रो देवा दयाळू तू
हो संत संगेम चालो, जन्म वाई मत घालो, ज्ञानेश्वरी ज्ञान किलो देव गीताम बोलो.
हा हा हाव बोलोच हा भाव चावच हा करण बोलच नाही काय बोले वाळच.
कोणी काही आ भाव चावचो. कोणी काही एक तांडे माई जकोण हिंड्याळो मनक्या, तांडेम हिंड्याळो मनक्या.
हा हाव हा हा हाव ने धार्मिक र हा हा
कोणी काही पण वर बाई जकोण धार्मिक र, वर बाई धार्मिक र. आव बाई जकोण काही का जोक लागो, आता भजने आयच, आता भजने आयच, आज सांभळेन जोक लागो.
हा हा हाव भजने आयच सांभळन जो. हा हा हा
कोणी काही पण माटीन काय वाटतो बाई रोज रोज किटकिट लगावच का लागो, रोज रोज किटकिट लगावच आपण ना जाहिरात सकला.
हाव ने लगाव. हा हा भजन सांभळ.
अजून जकोण माटी घरती निकळो कोणी जन बाई अजून की काय का लागो भजने आयच का लागो, तू जोनी सांभाळ का लागो, चार वाते सीख का लागो.
हा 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 हाव हाव ने शिकना जो.
कोणी काही चार वाते सीख शिकन आजो का लागो.
हाव
पण हे माटीर जकोण ध्यानेम चार वाते शिकन आयर सकला आपण बाईकीच.
हाव हाव ने
कोणी काही हा मन क्या याडीर सांभळे नाही, बापेर सांभळे नाही, बाहेर भारी सांभळ.
हाव ने बाहेर चांबळे नाही तो बाटी घाले नाही सांभळा.
कोणी काही कोणी काही हा बाहेर भारी सांभळ.
हाव हा हा
आपत माटी जकोण चलो गो चलो गो जेर साथ में जकोण काही कीदो.
हा हा हा
अब वत जकोण मराठी मन क्या कोणी काही अब वो आयो जशी वन के दिने आले का जन वन वाटी को एक बात वेगी पजू हेड बेस गो बसले का वन वाटो दिवात वे वेगी.
हाव ने हा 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 आले का? हा वेगी. हा वेगी. हा हा
अन पच वन कठाळा आला को भजन काही समुद्र कोणी उठ गो उठले का तीन वाते वेगी आणि चालले का चार वाते वेगी.
हा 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 ने तीन वात. हा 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 वेगी. हा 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 हा
आणि आप जो कोण जाय रो तो काही करम आले का बसले का उठले का चालले का.
हा हाव ने
हानू मध्ये वर बाईन केर रे नाही की चार वाते शिकन आई तुम भजने माहिती करन आले का उठले आले का बसले का उठले का आणि चालले का.
हाव हा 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 चालले का?
कोणी काही आपण जो कोणी सोगो सोगो बारे एकेर समान जो कोण चोर आयो चोर आयो जशी यांचा कोण निदेम बकवाना सुटो निंदे माई बकवाना सुटो.
हाव सोगो आयो आये. हा हा छुटो बकवाना छोड़ो. हाव हाव हा हा
अब चोर आयर वेळा यार बकवाना सुटो आले का अरे बाप रे चोरेन वाटो अरे बाप रे मन देखले पच काय की दोई बेस गो हेट पच जन वरो बकवाना सुटो बसले का आप तो नक्कीच देखली दो कला.
हा मन देखली तो कला. हाव हा हाव नी हाव छेनी.
कोणी काय पच जन वाटो आप काही खरो छनी पच कोणी उठो जन उन पोर बकवाना सुटो उठले का अन जारो जार तरी की जन चालले का जो चोर धासगो.
हा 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 हा
कोणी काही आज जन जकोण काही को तो ये भक्तिमयी ये भजने मावडी ताकद छ.
हा हा हाव ने हा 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 चोर आईने.
कोणी काही येती चोर पण आईनी येती हॅलो हा येती चोर पण आईनी तो ही आवडीच आले का बसले का उठले का चालले का हे चार वाते ताकद छ.
हा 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 हाव ने हा
पण आपण भजन कळो कोणी खरो कारण भजन अंग काही को तारो तारो
हा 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 तू
मत करो मारो बारो याता काही देरी तारो
ए हो
खोटो बाजार मायारो यमालीन तू तो वेरो का तू करो
ए बोल बोल बोल. रो रो रे माता तू
तारो आसरो
रो रो रे माता तू
मत करो मारो मारो याता काही जनी तारो
ए बोल भाई.
खोटो बाजार मायारो यमालीन तू तो वेरो का तू करो
ए हा. रो रो रे माता तू
तारो आसरो.
रो रो रे माता तू.
हा मत करो मारो मारो भजने सामू लक्ष दो.
हावा हावा
मत करो मारो मारो आता काही छे नहीं तारो.
हा हा छेनी छेनी
आता काही छे काही क्या लेकर आया है जगत में, क्या लेकर जाएगा?
हा
मुठ बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा.
जाएगा.
काही लेना है मामा कोणी काही काहीतरी लेना है जी.
हा काय कोणी हावा हा हा
उन कहने क्या लेकर आए जगत में, क्या लेकर जाएगा?
मावा
मुठ बांध के आए जगत में, हाथ पसारे जाएगा.
ए जाएगा.
कोणी काही काहीतरी मुठी में लायची कोणी काही तो वो तो भजनेर कडवा काही को मत करो मारो मारो आता काही छे नी तारो.
हावा हा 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 छेनी छेनी हावा हा हा छ छ हावा हा हावा
कोणी काही आपण केरेचा याडी मारछ बाप मारछ छिचार मारछ आपण केरेचा कोणी काही पण संत को नको नको म्हणा गुंतू माया जाळी काळाला जवळी घरसावया ती आवडी पडेल बा जवान सोडविना तेव्हा माय बाप.
कोई छोड़ा ही नहीं, कोई जाई नहीं.
मार नाना सोबत कोई गे मार नाना दी छिचार तीन छोरीच एकांदी गे कोई जाय नाही कोणी काही पण एक दन काही एगो मामा एक दन काही एगो आ श्याम के लागो मार घर मार याडी मार तांडरी मार बाप छक लागो.
हा हाव नहीं. हा कोई जाई नहीं. हा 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 काय गो हा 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 हावा हा हाव नहीं हाय नहीं.
मग जब तक जाऊनी वो तक एक ही बाटी खाई निकला बाटी बिलकुल खाई नहीं.
हा हा
पच कलागो कोणी रे और गुरु केरार कोई केरी छई कोई केरी छई कलागो कोणी जी गुरुजी कलागो मार याडी मार जीवन जीव दच मार टांडरी मार जीवन जीव दच मार बाप कला मार सर मर जावच अन देखला कलागो ये औषध लेजो कलागो अन तू कर मग कुचू जुकर कलागो कोणी काय गुरु कान मंत्र दे दिनो आई घर जान मार पेट दुखरो पेट दुखरो के लागो के लागो श्याम के लागो.
हा हा छेनी छेनी हा हा हावा हावा हाव नी हा हाव नी हा हा येनो हावा हावा ए लाव
आ जन वर तांडरी रोए लगी वर याडी रोए लगी और बाप रोए लगो वैदून लाए डॉक्टर लाए से की दे कोणी काय और गुरु जो कोण होते जारो गुरु होते जारो आणि जार बात में जो कोण काही है गो.
हावा गाडी हा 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 हावा हावने जारो हा हा हा
आये भजनावली बद्दल आये भजनावली बद्दल क्रांतीलाल शिवलाल चव्हाण सामत दादा उठांगळी इंदुरे सामती एकवीस रुपया पारितोषिक आहे. धन्यवाद. आणि चालू विषय सुरुवात जन जकोण गुरुजी आ हिंडेन लगो जन वरियाडी की ए भगवान ए गुरुजी के लागो मार छोड़ा पेट दुखरोत के लाग मरत के लागो कोणी काही तू चालतो का लागो.
हा हा हावा हा हा हावा हावने हा हा आयो
आप गुरुजी आयो तो एक काम करो कला एक गिलास लाव का लागो भरंताणी दुधेरो दुधेर गिलास भरन दे दिने आ ई जकोण बिस्मिल्ला रहीमला करन जकोण अन पाणी दे दाखल करना को जनवर जकोण याडीन कच वर याडीन कच ई दुधेर गिलास का लागो तू पिल तार छोरा बजाव चन तू मर जाई.
हा हा दे दिने ए हा हा हावा हा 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 तार बेटा बचाव मर जायचे.
जन याडी केला कोणी का लागो ये टपरियान बाटी कुण घाली है ममरगी तो कोणी काही कोण केला याडी.
हा हाव ने. हा हा याडी केला.
आणि वरे नंतर जकोळ आ बापेन के बाप केला कोणी का लागो ही चलो तो दुसरं देख लिया का लागो कोणी काही दुसरं बीर कर लिहू कला पण जेन केला जेन तांडरी न जन तांडरी के लागी आर मग आठ दन रोई पंधरा दन रोई के लाग मग दुसरं भरतार कर लिहू कोणी काही करण कच की ठेविले अनंत तैसेची राहावे ठेविले अनंत तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान.
हा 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 हाव ने. हा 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 वा वा हा
कोणी काही मन क्या रे समाधान रही जाय करण भजन को तारो असर
हा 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 रो रो रे माता तू हजारो
तारो असर
रो रो रे माता तू हजारो
माता करो मरो मारो याता काही धरी तारो
ए हो
खोटो बाजार मायारो ये मालिन तू तो वेतो का चुकरो
ए बोल बोल रो रो रे माता तू हजारो
तारो असरो
रो रो रे माता तू हजारो
वाना वानारी दान यमा भोग रोजी राजा
ए बोल भाई
धर्म धर्मेरो भेदान याचो शिक मेलो वादा का चुकरो
ए हा रो रो रे माता तू हजारो
तारो असरो
रो रो रे माता तू हजारो
हा हा वाना वानारी चीज यमा भोग रोजी राजा धर्म धर्मेरो भेदा असो शिक मेलो वादो.
हाव हाव ने.
कोणी काही आ धर्म धर्मेरो भेद काय केव ना दिव्याच्या अंगी नाही तुझा भाव चार चोर आणि शाहू दोई बी सारखेच दिवे ना नानक्या मोठो कोई छे नाही.
हा हा बरोबर. हाव ने. हा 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 हा
कोणी काही अब केनी केनी वाटरो हे बा अनिल महाराज नानक्या छ हा नानक्या छा झा कोणी काही केनी वाटरो आपण महाराज नानक्या छ कोणी काही अब नानक्या छा सुधाकर महाराज हमार पेक्षा मोठो छ कोणी काही आ तो एरे सारू मनक्यार काही छ दिवो चावच जे न्याव करेवाळो रेफरी म्हणजे दिवे दाखल ओन दोईशे सारखेच कोणी काही आ करंताणे अंग भजन काय को सत्य एकलो भगवान सत्य एकलो भगवान रामेर चेला हनुमान
हा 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 हाव ने. हा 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 हाव ने. हाव हाव ने. हाव ने. सारखे. हा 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 ए हो
सत्य करून लगायो ध्यान ब्रह्म देख रो
हा रो रो रे माता तू हजारो
तारो असरो
रो रो रे माता तू हजारो
सत्य एकलो भगवान सारी दुनिया नासीवान रामेर चेला हनुमान सदा करून लगायो।
ए हो
ध्यान.
ए बोल बोल बोल.
ब्रह्मा देखरो
रोमे माता तू
तारो
रोमे माता तू.
आ सत्य जर तो एकलो भगवान छ.
हावा.
ये नासवेवाळच नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान.
हा. सावधान. हा.
ये આપણે आयुष्याला पण काळ हुबोच काळ झपट एकदम मार दिय આપણે जाणो छ.
हावनी. हा हा. हावनी.
पण આપણે जर सुटका विये मामा तो केती वच करण एक जाग प्रल्हाद महाराज को राम नाम भजल मोरे भाई अंगरी कर सोई उमर बीत गई रे.
हा. हा. नरदये चालो जाए वाईरा, मारो जीवन चालो जाए वाईरा.
मारो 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 पसारो बिकट अंधारो काई छेनी तारो छेनी तारो काई रे.
निया जाए चालो जाए वाईरा, मारो जीवन चालो जाए वाईरा.
हो राम नाम भजलो मोरे भाई अंगेरी करो सोई उमर बीत गई.
वावा. हावा.
देव पायो रे
ए बेदावा तारो रा,
गुरु पायो रे.
ए बेदावा तारो रा.
अरे कौरवेन पांडवेर पेट गोरे रण अन बलशाली कौरवेन घडो अभिमान अन वनवासी पांडवेन सई नारायण देव पायो रे
बोल बोल बोल. ए बेदावा तारो रा, ए बेदावा तारो रा.
गुरु पायो रे. गोपाल कृष्ण भगवान की.
जय.